दत्तनगर बामणोलीमध्ये हातभट्टी दारू अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारून एकवीस हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र दारू विक्री करणारी महिला प्रिया जयपाल रेपावत, राहणार दत्तनगर बामणोली, ही पळून गेली असून तिच्यावर कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दत्तनगर बामणोलीमध्ये संशयित आरोपी प्रिया रेपावत ही बेकायदा हातभट्टीची दारू स्वतःच्या कब्जात बाळगून त्याची विक्री करीत आहे, अशी माहिती कुपवाड पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी सोळा एप्रिल रोजी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास त्या ठिकाणी छापा मारला. मात्र संशयित आरोपी प्रिया रेपावत हिला पोलिसांची चाहूल लागताच ती अंधाराचा फायदा घेऊन तिथून पळून गेली. पोलिसांनी प्लास्टिक कॅनमधील बारा लिटर दारू, एक ग्लास, एक मोबाईल आणि रोख रक्कम एकशे साठ रुपये असा एकूण एकवीस हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी महिला पोलीस कॉन्स्टेबल रेखा सरगर यांनी फिर्याद दिली असून संशयित आरोपी प्रिया रेपावत हिच्यावर कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.